त्यांच्याबरोबर इथली शिक्षण व्यवस्था सुद्धा साहेबांनी उभा करण्याचं काम केलं. खरं तर साहेब, तुम्हाला एका विरोधाने बोलावं अशी परिस्थिती अजिबात नाही. तुम्हाला किती विरुद्ध लावावे हे आम्हाला सुद्धा कमी पडू शकतं. एवढं मोठं व्यापक काम तुमचं आहे. आज तुम्ही आमच्यासाठी राजकारणामध्ये छोटे मोठे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो. राजकारणासाठी एखादा आयडॉल लागतो, एक विचारधारा लागती आणि या विचारधारेकडे पाहत असताना महाराष्ट्रामध्ये अनेक नेते आम्ही छोट्या मोठ्या पद्धतीने पाहिले, पण तुमच्यासारखा मार्गदर्शक नेता, तुमच्यासारखा समंजस, प्रत्येक कार्यकर्त्याला ज्या ठिकाणी काम हवंय ती काम देण्याची जबाबदारी आणि तुमचं एवढं सुज्ञ नियोजन आणि हा लातूर आराखडा उभा टाकलाय साहेब. त्याचबरोबर आम्ही तुमच्याकडे पाहत असताना की एका सुसंयमी नेत्याला पाहतो आणि आदर्श कसा असावा, राजकारणातला आदर्श, राजकारणातला एक संयमी नेतृत्व म्हणून आज साहेब आमच्याकडे, आम्ही तुमच्याकडे सातत्याने पाहतो. आम्ही सहजपणे गेल्या 4 महिन्यापासून साहेबांना म्हणायला लागलो की साहेब, निवडणुकीचा माहोल आहे, एक तारीख आम्हाला तुमच्या एखाद्या छोट्याशा कार्यक्रमाचा सन्मान करण्याची तारीख आहे. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब, आम्ही सातत्याने 4 वेळेस भेटलो. साहेब म्हणाले योग्य वेळ आली की नक्की तुम्हाला तारीख मिळेल आणि कार्यक्रम आपल्याला करता येईल. साहेबांना एवढा मोठा सन्मान भेटला, यापेक्षा मोठा योगायोग नाही. म्हणून आम्ही सर्वजण साहेबांकडे गेलो, साहेबांना विनंती केली की साहेब, महाराष्ट्राने गौरव केलाय आणि आमच्या नेत्याचा गौरव आमच्या भागात, आमच्या मतदारसंघात व्हायला पाहिजे, म्हणून आम्ही साहेबांना बोलवलं. साहेबांनी होकार दिला आणि आज हा तेवढा जनसंख्येच्या माध्यमातून प्रत्येक माणसाच्या मनामध्ये साहेब आपली जी जागा आहे ही जागा या महाराष्ट्रातला कुठलाही नेता घेऊ शकत नाही असं छाती ठोकपणे सांगू शकतो. आपल्याला प्रचंड प्रेम करणारी लोक आहे. डॉक्टर अरविंद भातांब्रे साहेब, आम्ही गेल्या 2-3 वर्षापासून वेगवेगळ्या विविध माध्यमातून काम करतो आणि हे काम करत असताना ज्या सामाजिक क्षेत्रातून डॉक्टर अरविंद भातांब्रे काम करत आलेले, हा डॉक्टर व्यक्ती आहे. डॉक्टरच्या रूपाने आपण खारगे साहेब आपण दिलो, लोकांनी स्वीकारले, कारण हा महाराष्ट्र सातत्याने चांगल्या माणसाच्या शोधात आहे. एक सुशिक्षित, सुजाण, चांगला नेतृत्व करणारा कार्यकर्ता समोर आला पाहिजे, ज्याला दानत्व आहे, दातृत्व आहे, कर्तृत्व आहे आणि समाजसेवेचं वेड आहे, असे कार्यकर्ते तुम्ही उभा केले साहेब. हे अनेक हिरे मोहरे तुम्ही उभा केले, वेळोवेळी तुम्ही मार्गदर्शन केलं आणि याच माध्यमातून डॉक्टर अरविंद भातांब्रे यांना.